नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर कामगार दिनानिमित्त गिरणी कामगारांचा मेळावा, कामगारांचा करणार सत्कार. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगार संघर्ष समितीच्या वतीने बुधवार एक मे रोजी दादर पूर्वमधील मराठी ग्रंथ संग्रहालय इमारतीमधील सुरेंद्र गावस्कर सभागृह येथे सकाळी साडेदहा वाजता गिरणी कामगारांच्या मेळाव्याचे आयोजन केले आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यभरातील लढाऊ कामगारांचा सत्कार केला जाणार आहे. मेळाव्यात राज्य शासनाने गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नासंबंधी जाहीर केलेल्या धोरणांवर संघटनेची भूमिका, पात्रता निश्चिती अर्जाबाबत निर्णय, बोरिवलीतील खटाव मिलचा तिढा सुटून ती जमीन खटाव मिल विकासकाने मॅरेथॉनकडे ताबा दिला आहे, तेव्हा या चाळीस एकर जमिनीबाबत पुढील रणनीती ठरवण्यात येईल. तसेच एन टी सी गिरण्यांच्या जमिनी घरांसाठी उपलब्ध व्हाव्यात म्हणून निर्णय घेतला जाईल. पनवेलमधील कोनगाव येथील घरांचा ताबा लवकर मिळावा आणि आकारण्यात आलेल्या अवास्तव देखभाल खर्च कमी व्हावा म्हणून आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष प्रवीण घाग, सचिव प्रवीण एरुणकर, उपाध्यक्ष राजन दळवी, लक्ष्मण ओंबळे, वैशाली गिरकर, सहसचिव प्रकाश गोलतकर, सुलेखा राणा, अमोल धस, तसेच ॲडव्होकेट गायत्री सिंह, मीना मेनन, विठ्ठल घाग, विनोद शेट्टी, राजेंद्र भिसे, जगदीश नलावडे, सुहास बने, लता दामले हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.